श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सनातन धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते. या दिवशी भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच एकादशीचे व्रत पाळले जाते. हे व्रत केल्याने साधकाच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. याने पृथ्वीवर स्वर्गासारखे सुख प्राप्त होते. त्यामुळे भाविक एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळतात. वैष्णव समाजातील लोक एकादशीचा सण उत्सवासारखा साजरा करत असतात. म्हणूनच दोन हजार पंचवीसमध्ये देवशयनी आषाढी एकादशी ही सहा जुलै रोजी साजरी केली जाणार आहे. दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला हा उत्सव साजरा करण्यात येतो. या दिवसापासूनच भगवान विष्णू क्षीरसागरात विश्रांतीसाठी जात असतात. देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होत असते आणि देवशयनी एकादशीपासूनच या पृथ्वीचा जो कारभार आहे तर तो शिवपरिवारावरती येत असतो. मग त्यानंतर ज्यावेळेस आषाढ महिना संपतो त्यानंतर श्रावण महिना चालू होतो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर या पृथ्वीचा कारभार सांभाळतात. त्यानंतर भाद्रपदमध्ये श्री गणेश, त्यानंतर अश्विन महिन्यामध्ये माता दुर्गा आणि कार्तिक महिन्यामध्ये भगवान कार्तिकेय या सृष्टीचा कारभार सांभाळत असतात. त्याचबरोबर या चार महिन्यांमध्ये आपण केलेल्या पुण्य, सेवा, दानधर्म, तर्पण, अर्पण ह्या सर्व गोष्टींचं खूप पुण्य आपल्याला मिळत असतं. तर या चार महिन्यांमध्ये श्रीहरी विष्णूंची आपल्यावरती कृपा राहावी, देवी लक्ष्मीने आपलं घर कधीच सोडून जाऊ नये, यासाठी आपल्याला अतिशय प्रभावी असा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्याला आषाढी एकादशीला फक्त हे एक काम जे आहे तर ते करायचं आहे. आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, शत्रुपीडा कायमच्या संपेल. मुलांच्या अडचणी संपून जातील. मुलांना सोन्यासारखे दिवस येतील. त्यांना अभ्यासात, नोकरीत, व्यापारात, व्यवसायात पाहिजे तसं यश मिळेल. आयुष्यात सोन्याचे दिवस सुरू होतील आणि पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या आषाढी एकादशीला म्हणजेच देवशयनी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्रीहरी विष्णूंची तुमच्या घरावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक भक्त हे उपवास करत असतात. सकाळी लवकर उठून स्नान करून उपवासाचा संकल्प केला जातो. आपल्या देवघर आहे तर त्या ठिकाणी साफसफाई करून भगवान विष्णूंची प्रतिमा असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांना एका तामणामध्ये ठेवून त्यांच्यावरती अभिषेक केला जातो. षडोपचार पूजा केली जाते. पिवळ्या कलरची फुले, पिवळी फळे, मिठाई, चंदन या वस्तू अर्पण केल्या जातात. त्यांच्या हातांमध्ये शंख, चक्र, गदा आणि पद्म आहेत, त्यामुळे त्यांचीही पूजा केली जाते. भगवान विष्णूंना पान सुपारी अर्पण केली जाते. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण केले जातात आणि त्यांच्या विष्णू सहस्रनामाचं पठण केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी श्रीहरी विष्णूंना अर्पण करण्यासाठी तुळशीची पानं आवर्जून असावी, त्याशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. त्यानंतर या दिवशी दिवसभर आणि रात्रीसुद्धा जागरण केलं जातं, श्रीहरी विष्णूंचे भजन केलं जातं आणि देवशयनी एकादशीलाच भगवान श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची असते की माझ्या घरावरती तुमची अखंड कृपा असू द्या. आणि ह्या देवशयनी एकादशीच्या दिवशी रात्री भगवान श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते योगनिद्रेमध्ये जात असतात. तर तेव्हापासूनच चातुर्मासाला सुरुवात होत असते आणि कार्तिकी एकादशीला हा चातुर्मास संपत असतो. तर अशा ह्या चार महिन्यांचा कालावधी असतो. आता तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला किती महत्त्व दिलं जातं. आपण गाईची पूर्वापार पूजा करत आलेला आहोत. गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवता ह्या विराजमान असतात. गाईला काही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनातील ग्रह जे आहेत ते कुठे कमजोर झालेले असतील तर ते आपल्याला शुभ परिणाम देण्यासाठी मदत करत असतात. बघा, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ह्या गाईला खाऊ घालत असतो. आता ज्यावेळेस आपण हिरवा चारा खाऊ घालतो त्यावेळेस आपला बुध ग्रह स्ट्रॉंग होतो. ज्यावेळेस आपण हरभरा आणि त्याचबरोबर गुळ खाऊ घालतो त्यावेळेस आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ह्या गाईला ग्रहांच्या शांतीसाठी खाऊ घातल्या जातात. कारण आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तेहतीस कोटी देवी देवतांपर्यंत आपली इच्छा पोचावी यासाठी आपल्याला गायीची विशेष पूजा आणि उपासना करायची आहे. गायीची जी उप उत्पत्ती आहे तर ती समुद्र मंथनातून झालेली आहे. गाईला आपण कामधेनू म्हणत असतो आणि सर्वात प्रथम ज्यावेळेस गायीची उत्पत्ती झाली त्यावेळेस ती ब्राह्मणांकडे गेलेली होती, त्यामुळे गाईला विशेष स्थान देण्यात आलेलं आहे. तर आता याच गाईला ज्यावेळेस आपण काही वस्तू खाऊ घालू त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. आता हा उपाय तुम्ही कशासाठी करायचा आहे तर बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घरामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव हा तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये जाणवत असेल, घरामध्ये दुःख दारिद्र्य असेल, घरामध्ये क्लेश, भांडण, कटकट होत असेल, घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल, माता लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तुमच्या अशा अनेक समस्यांसाठी, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्तीच्या समस्यांसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. जर तुम्ही मुलगा असेल, मुलगी असेल तर तेही करू शकतात, काहीच अडचण नाही. आता सर्वात प्रथम आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून त्यानंतर हा उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये, रात्री तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपली पचनसंस्था आणि गायीची पचनसंस्था यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फरक असतो. गाई आपण ज्या पद्धतीने चपाती आणि किंवा भाकरीचं पचन करू शकतो, पण गाईमध्ये तशा पद्धतीचं नसतं. त्यामुळे गाईला चुकूनही चपाती आणि भाकरी खाऊ घालू नये, कारण या दिवशी अनेक प्रकारचे नैवेद्य हे गाईला खाऊ घातले जातात आणि चपाती आणि भाकरी जर गाईला जास्त प्रमाणात झाली तर त्यामुळे काय होतं की गाईला त्याचे अनेक प्रकारचे आजारसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे ही काळजी एक आपल्याला घ्यायची आहे. आता आपल्याला जो नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे यामुळे काय होणार आहे तर श्रीहरी विष्णूंची कृपा देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर दोन केळी ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. सर्वात प्रथम आपल्या घरामधून जात असताना तुम्हाला एक पाणी घ्यायचं आहे तांब्या भरून. त्यानंतर गाईच्या चारी पायांवरती तुम्ही हे पाणी जे आहे तर ते टाकायचं आहे. गाईला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला गाईच्या पाठीला स्पर्श करून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि नंतर ह्या ज्या दोन केळी आहेत तर त्या तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत. त्यानंतर गाईच्या पायाखालची थोडीशी जी माती असते तर ती आपल्या ताटामध्ये ठेवून घरी घेऊन यायची आहे. ती एखाद्या तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये किंवा घरामध्ये एखाद्या वाटीमध्ये ठेवू शकतात. यामुळे कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती ही तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.